नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट VITA संचलित आदर्श पब्लिक सीबीएसई स्कूलमध्ये जिल्ह्यातील आठवडी बाजार व फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आलं होतं. या आठवडी बाजार व फूड फेस्टिवलचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शाळेतील आठवडी बाजारातून विद्यार्थ्यांनी आपल्या मालाची विक्री केली. भाजी घ्या, लाडू घ्या, भडंग घ्या, पावभाजी घ्या, भेळ घ्या, थंडगार लस्सी घ्या अशा आरोळ्या देत ग्राहकांना आकर्षित करत आपल्या जवळच्या मालाची विक्री केली. या आठवडी बाजारात खाद्यपदार्थ, भाज्या, फळे, कडधान्य, सरबत, वडापाव, मोमोज, कटलेट, गुलाबजामुन असे अनेक पदार्थ विक्रीस ठेवले होते. विद्यार्थ्यांनी आपापल्या पदार्थांचे बॅनर लावून व आरोळे देऊन आपल्या मालाची विक्री केली. या आठवडी बाजारातून व फूड फेस्टिवलमधून केवळ पुस्तकी नव्हे तर व्यावहारिक ज्ञानही मिळावे, खरेदी विक्रीची प्रेरणा मिळावी या उद्देशाने हा आठवडी बाजार फूड फेस्टिवल भरवण्यात आला. या आठवडी बाजारासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, संस्थेच्या संचालिका जयश्रीताई पाटील, विटाच्या माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील, प्रणितीताई पाटील, संस्थेचे संचालक विशालकाका पाटील यांनी भेट देऊन मुलांचा आनंद द्विगुणित केला आणि महोत्सवाचा मनमुराद आनंद लुटला. कार्यकारी संचालक पी टी पाटील यांचे मार्गदर्शन मिळाले. त्याचबरोबर प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ यांच्या प्रयोगशील संकल्पनेतून या आठवडी बाजाराचं व फूड फेस्टिवलचे नेमके संयोजन करण्यात आलं होतं. या आठवडी बाजार व फूड फेस्टिवलसाठी विद्यार्थ्यांना पालकांचे सहकार्य लाभले. त्याचबरोबर या महोत्सवासाठी प्रशालेचे उपप्राचार्य संतोष मेनन, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, ग्राहक यांनी उपस्थित राहून खरेदी करून उत्तम असा प्रतिसाद व प्रोत्साहन दिलाय. सर्वांच्या सहकार्यातून जिल्ह्यातील मोठा असा आठवडी बाजार आणि फूड फेस्टिवल उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. Laxman Patil, seven star news, Vita.